आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
चित्रपट व नाट्य कलावंतांना आपला अभिनय उत्तम व्हावा असे वाटत असते. ते रंगीत तालीम आणि प्रयोग सादर करण्यात व्यस्त असतात. त्यामुळे त्यांचे आरोग्याकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता असते. म्हणून त्यांनी नियमित वैद्यकीय तपासण्या करून घ्याव्यात. डॉक्टरांचा सल्ला अंमलात आणावा. अनेक प्रतिष्ठित कलावंतांनी आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे त्यांचे अकाली निधन झाले आहे. म्हणून कलावंतांनी नियमित पुरेसा व्यायाम, पुरेशी विश्रांती, सकस आहार आणि व्यसनापासून दूर राहणे आवश्यक आहे, असे प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी विचार मांडले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे सोलापूर शाखा सोलापूरचे अध्यक्ष आणि माजी आमदार प्रकाश यलगुलवार होते. प्रारंभी नटराज मूर्तीची पूजा करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा सीमा यलगुलवार यांनी केले. बालरंगभूमी परिषद शाखा Solapur, Family Planning Association of India Solapur शाखा, Rotary Club of Solapur, Limaye Acupressure व ॲक्युपंक्चर सेंटर, अवधूत डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरातील कलावंतांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर रोटरी क्लब सोलापूरचे अध्यक्ष सुनील माहेश्वरी, सचिव ब्रिजकुमार गोयदानी, पराग कुलकर्णी, डॉक्टर प्रांजली मार्डीकर, नॅबचे पदाधिकारी डॉक्टर किशोर देशपांडे, बालरंगभूमी परिषद सोलापूर जिल्हा शाखेच्या उपाध्यक्ष अर्चना अडसूळ, सल्लागार ज्योतिबा काटे, कोषाध्यक्ष सुनंदा शेंडगे, कार्यकारी सदस्य सुभाष माने, सुमित फुलमामडी, अशोक किल्लेदार, किरण फडके, मिलिंद पटवर्धन, संस्थेचे सचिव शशीभूषण यलगुलवार, प्राचार्य नरसिंग आसादे, F P A I Solapur शाखेचे शाखाधिकारी सुगतरत्न गायकवाड आदी उपस्थित होते. या शिबिरात सोलापुरातील कलावंतांनी शुगर तपासणी, हिमोग्लोबिन तपासणी व्यंकटेश कंची यांनी केली. ब्लड प्रेशर तपासणी, जनरल चेकअप करून उपचार डॉक्टर योगेश पल्लोलू यांनी केले. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर चेकअप आणि मार्गदर्शन डॉक्टर मुकुंद लिमये यांनी केले. दंतरोग तपासणी डॉक्टर प्रांजली मार्डीकर यांनी केली. तपासणी शिबिरात एकशे दहा कलावंतांनी तपासणी करून घेतली.